मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिकचे माजी महापौर आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार श्री दशरथआप्पा पाटील 85,000 मतांचे गणित कसे जमवणार? नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या तीन उमेदवारांच्या बरोबरीने महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि परिवर्तन महाशक्तीतर्फे माजी महापौर दशरथआप्पा पाटील हे निवडणुकीसाठी उभे आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक छत्रपती संभाजीराजे यांनी त्यांना महाराष्ट्रातून पहिली उमेदवारी दिली आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी शनिवारी दशरथआप्पा पाटील यांच्यासाठी आनंद छाया कॉर्नर येथे प्रचारसभा घेतली आणि विशेष म्हणजे दशरथआप्पा पाटील यांचे भाषण ऐकून छत्रपती संभाजीराजे भारावून गेले. दशरथआप्पा पाटील, इतके दिवस तुम्ही कुठे होता, असा थेट प्रश्न छत्रपती संभाजीराजे यांनी व्यासपीठावरून विचारला.
तुम्ही घाबरू नका. तुम्ही परखड माणूस आहे, परखड शब्दात बोलता आणि तुमच्या या परखड शब्दात बोलण्यासाठी ताकद आता संभाजी छत्रपतींची आहे. पूर्वी शिवाजी महाराजांचं शस्त्र ही तलवार होती. अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका शिवाजी महाराज. सगळ्या शाही असते त्यावेळीच्या, कुतुबशाही, मुघलशाही, तिथं औरंगजेबची शाही, या सगळ्या शाही बुडून काढण्यासाठी त्यावेळी शस्त्र होतं तलवार. आणि आताचं शस्त्र काय? ही सगळी घाण, ही कडूपणा जे मी कारल्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं, हा कडूपणा जर आपल्याला पुसून काढायचा असेल, हे सगळं घाण या 75 वर्षात हे जे काय चाललंय सगळ्या राजकीय लोकांचं, नुसतं लोकांना फसवण्याचं जर पुसायचं असेल तर आपल्याला आता हत्यार कुठलं आहे, आपलं शस्त्र कुठलं आहे? हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं पेन आहे आपल्या हातात. पेनाची नीम आहे आपल्या हातात. त्या पेनाच्या नीममध्ये असं काही राहिलेलं नाही, काही राहिलेलं नाही. या सगळ्या प्रस्थापित लोकांनी महाराष्ट्रात गिळून टाकलं. विचार काहीच बाळासाहेब ठाकरेंचा विचार कुठे आहे? प्रबोधनकार ठाकरेंचा विचार कुठे आहे?
सन 2003-2004च्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दरम्यान महापौर म्हणून केलेली कामे नाशिककरांच्या स्मरणामध्ये आहेत आणि हीच माझी शिदोरी आहे. मी ज्या पद्धतीने सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये संपूर्ण महानगरामध्ये 66 कोटी रुपयामध्ये विकास कामे केली, त्याच पद्धतीने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विकास करेल अशी त्यांना खात्री आहे. महापौर पदाच्या काळामध्ये नाशिक शहरामध्ये रस्त्यांचे जाळे विणले, 9 रिंग रोड तयार केले. नाशिक महानगरामध्ये गोदावरी, वालदेवी, नासर्डी या नद्यांवर 22 पूल बांधले, भूमिगत गटार योजना राबवली. त्याबरोबरच गंगापूर गावामध्ये 50 खाटांचा दवाखाना सुरू केला. महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये शहरी आरोग्य सुरू केले.
जलतरण तलाव बांधले. नाशिक येथे पद्मश्री दादासाहेब गायकवाड सभागृह उभारले, महात्मा फुले दालन उभारले. त्याबरोबर मालेगाव स्टँड येथील पंडित पलुस्कर सभागृह उभारले. नाशिक रोड येथील महात्मा फुले सभागृह उभारले. विशेष म्हणजे नाशिक महानगरामध्ये मोफत अंत्यसंस्कार योजना सुरू केली. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अत्यंत प्रिय असलेला महापौर अशी दशरथआप्पा पाटील यांची ख्याती होती. मी जर महापौर म्हणून जर एवढं काम करू शकतो तर आमदार म्हणून का काम करू शकणार नाही, असा थेट सवाल दशरथआप्पा पाटील मतदारांना विचारित आहेत. दशरथआप्पा पाटील यांचा चौकसभा, वैयक्तिक गाठीभेटींवर भर आहे. मतदारांनी बदल करावा, परिवर्तन करावे आणि पेनाची नीब 7 किरणांसह या निशाणीवर मतदान करावे, असे आवाहन दशरथआप्पा पाटील आपल्या प्रचारसभांमधून करीत आहेत.
आणि ते नाव नेत्यांनी हे शहर गहाण ठेवलेलं असताना कर्जमुक्त करून या शहराला विकासाच्या शिखरावर न्यायचं होतं. या शहरात टँकर चालायचे. या शहरामधून गोदावरी नदीमधून ST कॉलनीवरनं पाणी उचललं जायचं आणि ते पाणी करंगडी सारखं यायचं. वरच्या मजल्यावरती आमच्या माता भगिनी म्हणायच्या, आम्ही घरपट्टी भरतोय, आम्ही पाणीपट्टी भरतोय, आम्ही टॅक्स भरतोय, मग आम्हाला पाणी का नाही? आणि गंगापूर धरण भरलेलं उशाशी, पाणी जायचं पायथ्याशी. हाच रामाच्या नगरीतला दशरथ रात्रंदिवस पहाटी तुमच्या दरवाजात आलेला आहे की नाही, हात वर करून सांगा. नाही तर मी सभा सोडून राजांना सांगतो, साहेब तुमचा शिपाई बरोबर नाहीये, ज्या गुंडांना निवडून द्यायचं देऊ द्या, मी घरी जातो. चालेल तुम्हाला? याच्या आवाजात सांगा. कारण तुमच्या दरवाजात बाळासाहेब म्हणायचे, दूधवाल्याच्या अगोदर या रामाच्या नगरीत हा दशरथ येतोय. म्हणायचे का नाही? पण बाळासाहेबांना जीव लावला नाही हो. जीव कोणाला लावला? जे नाही घरात त्यांची निघायची बाहेर वरात, त्यांना केलं उभं केलं दारात. ज्या रामाच्या नगरीत दशरथाने सगळी व्यवस्था पार पाडली. राजांनी लोकसभा लढलो होतो मी, अवघ्या 2 जिल्ह्यांचा मतदारसंघ होता, अवघ्या 7,000 मतांनी आणलेलं आहे. पैसे पैसे नाही, बाटली नाही, बोकडे नाही. ते म्हणायचे उपाशी ठेवतोय. उपाशी कोणाला ठेवतात? जो विकास करतो त्या जनतेला तो उपाशी ठेवत नाही. आणि म्हणून या व्यवस्थेमध्ये तो कुंभमेळा जो पार पाडला रामाच्या नगरी दशरथाने, हा फक्त माझ्या नाशिकच्या जनतेच्या ताकदीवरती पार.
दशरथआप्पा पाटील ८५००० मतांचे गणित कसे जमवणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.